मी कुठेही त्याच्यामध्ये बदल होऊन देणार नाही. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा. आणि एकंदरीतच आपल्याला सगळ्यांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो वारसा सांगितलेला आहे बेरजेच्या राजकारणाचा, तो वारसा पुढं पुढं नेत बेरजेचं राजकारण करायचं. आणि त्याच निमित्तानं आज या सगळ्या मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आम्ही सगळेजण इथं आलो. मी शिरीष भाऊ बापूसाहेब देशमुख गोरठेकर, कैलास भाऊ श्रीनिवास देशमुख गोरठेकर यांच्यासह परिसरातील अनेक आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे माजी सदस्य, ग्रामपंचायतीचे आणि इतर मान्यवर यांनी हा प्रवेश केला. आणि त्याच्यामुळं मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की यांना कधी असं वाटणार नाही की आपण आगीतनं उठलून फुफुट्यात पडलोय. आम्ही योग्य पद्धतीनं यांचा मान सन्मान देऊ, त्याच्यामध्ये कुठेही अंतर पडू देणार नाही. त्याचं कारण असं आहे, त्याच्यामध्ये एवढंच आहे की पाठपुरावा करावा लागतो कामाचा, पूर्ण राज्याचा त्या ठिकाणी व्याप असतो. आणि त्याच्यामुळं माजी आमदार बाबासाहेब देशमुख गोरठेकर आणि माजी आमदार बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांचं कुटुंब हे माझ्या नांदेड जिल्ह्यातील निष्ठावान एक प्रामाणिक कुटुंब आणि या कुटुंबांनी दिलेला शब्द हा अंतिम असतो. आणि त्याच्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये विशेषतः उमरी, धर्माबाद, भोकर, नायगाव त्याच्यातून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तसं बघितलं तर स्वतः सचिन नाईक आणि काही किनवटचे पण मंडळी आज पक्षामध्ये आलेली आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. पण या सर्व तालुक्यात त्यांना मानणारा हा मोठा वर्ग आहे, विशेषतः उमरी, धर्माबाद, भोकर, नायगाव. आणि अशा कुटुंबातील आज हे सगळे मान्यवर तुमच्या सहित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत, त्याचा निश्चितपणे फायदा हा होणार आहे. आणि एकंदरीतच उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याच्यानंतर सहकारातल्या निवडणुका, मार्केट कमिटीच्या पणनमधल्या निवडणुका ह्या पण महत्वाच्या असतात. तिथं आपल्याला कार्यकर्त्याला संधी देता येते. यामध्ये मगाशी नवाबाईंनी सांगितलं तसं शिवशाहू फुले आंबेडकर विचार सरणीचेच गोरठेकर कुटुंबीय पण होतं, आम्ही पण होतो. यापूर्वी त्यांनी आम्ही एकत्र बरोबर काम केलेलं आहे. आज दत्तात्रय रेड्डी माजी सभापती जिल्हा परिषद नांदेड, तसंच सुभाषराव जखोजीराव देशमुख गोरठेकर नाना, आनंदराव विठ्ठलराव यल्लम गोडे माजी जिल्हा परिषद सदस्य, बालाजी केवला जाधव माजी जिल्हा परिषद सदस्य, उद्योजक आहेत, बंजारा समाजाचे लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे, गणेशराव भीमसेनराव गाडे माजी उपसभापती मार्केट कमिटी उमरीचे आणि आमचे सदाशिवराव पुपुलवाड यांच्यासह अनेकांनी त्यामध्ये प्रवेश केलेला आहे. मी एवढंच सांगेन की यामध्ये जुन्या नव्यांचा अशा पद्धतीचा कुठला वाद होणार नाही. सगळ्यांचा मान, जुन्यांचाही आदर ठेवला जाईल, नव्यांचाही सन्मान केला जाईल, त्यामध्ये कुठेही अडचणी येतली जाणार नाही. भविष्यात कुणावरही पश्चातापाची वेळ येणार नाही अशा प्रकारचा विश्वास जुन्या आणि नव्यांची सहकार्यांची चांगली मोठ बांधून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. आणि स्थानिक स्वराज्य संस्थान आपल्याला पूर्ण ताकदीनं त्या बाबतीमध्ये लढवायच्या, ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्यावी. या अतिवृष्टीच्या काळामध्ये जे काही माझ्या बळीराजाचं नुकसान झालेलं आहे त्याच्यात केंद्राची पण मदत आम्ही मागतोय. उद्याच रात्री अमित शहा साहेब मुंबईला येत आहेत, पंतप्रधान पण एकोणतीस तारखेला येत आहेत. मध्ये त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की पंचनामे करा आणि आमच्याकडे पाठवून द्या. तिथून पण आपण काही मदत मिळवण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय. अतिवृष्टीमध्ये झालेल्या भागातील परिस्थिती हे त्यांना मदत करत असताना तशाच सवलती देखील राज्य शासनातर्फे देण्यात आलेल्या आहेत. पीक कर्जाचं पुनर्गठन, शेती कर्ज वसुलीला स्थगिती, शाळा महाविद्यालयाच्या परीक्षा शुल्काला माफी, रोजगार हमी योजना कामात शिथिलता, शेती पंपांची वीज जोडणी खंडित न करणं. खरं तर आता वीजेला बिलच नाहीये, त्याच्यावर तो प्रश्न नाही. मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ज्याचा उल्लेख मगाशी मी प्रतापराव चिखलीकरांच्या भाषणामध्ये बघितला. अलीकडच्या काळात आता पूर्वीसारखी शेती करून चालणार नाही, आपल्याला काही बदल करावे लागतील. मी माझ्या भागामध्ये तीन चार वर्षापासून कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयचा वापर हा कृषी क्षेत्रामध्ये देखील करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा पीक नियोजनाचा सल्ला आपण देतो. ॲग्रिकल्चर कृषी विभागाला पण त्याच्यात लक्ष घालायला सांगितलंय. विद्यापीठ, कृषी विद्यापीठ आपली आहेत सरकारी, त्यांनाही लक्ष घालायला सांगितलंय. त्याच्यात माझ्या बळीराजाचा खर्च कसा कमी होईल, पाणी कसं कमी लागेल, खतामध्ये कशी बचत होईल, उत्पादकता कशी वाढवता येईल, दर्जेदार शेतमालाचं उत्पादन कसं कर वाढवता येईल, शेतीमालाला हक्काची आणि शाश्वत अशा प्रकारची बाजारपेठ कशी मिळवून देता येईल, यासाठी शासकीय, निमशासकीय आणि खाजगी क्षेत्रामध्ये उपयुक्त असलेल्या प्रणालीचा शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा आम्ही करतोय आणि त्याच्यातनं आम्हाला यश आलेलं आहे. त्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे महाराष्ट्रातल्या काही हजार शेतकऱ्यांना अठरा हजार दोनशे पन्नास रुपये ते भरतायत ऊसवाल्यांचे, सहा हजार मला वाटतं सातशे पन्नास रुपये साखर कारखान्याने भरायचे, असं पंचवीस हजार रुपये भरले तर त्यांच्या प्लॉटवर आपण ती प्रणाली लावू शकतो. त्याच्याबद्दल मधल्या काळामध्ये एक आम्ही मिटिंग घेतलेली होती. ठोंबरे आणि बरेच जण या क्षेत्रातले मान्यवर त्या मिटिंगला पुण्यामध्ये जमलेले होते. मित्रांनो, आता आपल्याला पूर्वीसारखी शेतीवाडी करून चालणार नाही. जसं आपल्या लहानपणी आपल्याकडे संकरित गाय नव्हती, त्याच्यावर आपली गाय जे काही कंधार असेल किंवा तुमची वेगवेगळ्या आपल्या इकडच्या ज्या जाती आहेत, खिलार असेल, त्या दूध किती द्यायच्या तुम्हाला माहिती आहे. आता संकरित गाय दूध देते चाळीस लिटर, पन्नास लिटर. कधी कुणाला खरं वाटलं होतं का? अहो, एकदा तर कोकणामध्ये कोकणी माणसांना तिथं काही कार्यक्रम झाला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अशा प्रकारच्या काही पाळा, त्या इतक्या इतक्या पंचवीस पंचवीस तीस लिटर दूध देतात. त्यांनी प्रश्न विचारला, अरे गाय पंचवीस तीस लिटर पाणी तरी पिती का, दूध कसं रे दी? एवढा लोकांचा त्या गोष्टीवर विश्वास नव्हता. आता लोकांचा विश्वास बसायला लागलाय, कारण जग बदलतंय, तंत्रज्ञान बदलतंय, त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी पुढे येत आहेत. त्या सुरू झालाय. मगाशी प्रतापराव चिखलीकरांनी बोलत असताना भावाच्या बद्दल उल्लेख केला. कुणाचा भाव तीन हजार आहे, कुणाचा एकतीसशे, कुणाचा बत्तीसशे. मी ज्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन आहे, मी चौतीसशे पन्नास रुपये उसाला भाव दिला. किती? तीन हजार चारशे पन्नास रुपये. अरे मग आता मी काय करू रे, तू माझ्याकडे येऊन तिकडे शेती कर. त्यामध्ये माझा शेजारी एक सहकारी कारखाना आहे सोमेश्वर, त्याचा भाव चौतीसशे. मित्रांनो, आधुनिक पद्धतीने शेती केली. आता आम्ही शेतीमध्ये जसं ए आयचा वापर करतो म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा, तसं आता साखर कारखान्यामध्ये देखील कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर जगात आता सर्व क्षेत्रामध्ये ते सुरू झालेलं आहे. तुम्हाला ऐकायला कदाचित वेगळं वाटेल, परंतु उमरीकरांनो, हे आपल्याला करावं लागेल. त्या रस्त्याने आम्ही तुम्हाला घेऊन जायचं ठरवलंय. जी मुलं पुढे येतील, नवी पिढी पुढे येईल, त्यांना आम्ही ते प्रशिक्षण देऊ, त्यांना आमच्या कृषी विभाग ती माहिती देईल, त्याबद्दल आपण काळजी करू नका. परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी त्या कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे. पहिल्या टप्प्यात आम्ही यंदाच्या वर्षी पन्नास हजार शेतकऱ्यांना एक लाख एकर क्षेत्राला त्याचा फायदा देण्याचं ठरवलेलं आहे. पाचशे कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारने अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. होतं काय, कारण उद्याच्याला लोकांच्या वेगवेगळ्या मागण्या येतात.
परंतु त्यांनी तयार केलेल्या मालालाच योग्य भाव मिळाला, योग्य दर मिळाला आणि उत्पादन त्याचं वाढलं आणि उत्पादन खर्च कमी झाला. मी आता माझं टनेज निघत होतो साधारण साठ पासष्ट सत्तर पर्यंत. मी आता यंदा ए आयचा वापर करून ऊसाची लागवड केलेली आहे. मला खात्री आहे की साधारण माझा शंभर टनाच्या पुढं पुढच्या वर्षी ऊस निघेल. मी जरूर तुमच्यातले काही लोक आले तर मी तुम्हाला दाखवेन की कशा पद्धतीचा तो ऊस आहे. म्हणजे मी जे तुम्हाला सांगतोय ते मी माझ्या शेतात पहिलं केलेलं आहे आणि मग तुम्हाला सांगायला आलेलो आहे. मी भावाचा प्रतापरावांनी काढलं, मी नाही काढलं ते, पण त्यांनी काढल्यामुळे मला सांगावं लागलं की माझा भाव तीन हजार चारशे पन्नास रुपये निघालेला. त्याच्यावर जे आहे खरं ते मी सांगणार ना. मग आम्ही जर करू शकतो तर आपली इथली लोक का करू शकत नाही? काय अडचण आहे? त्यामध्ये तुम्हाला पाणी आहे, गोदा गोदाकाठ भरलेला आहे, त्याच्यात ज्या काही मगाशी शिरीष भाऊंनी अडचणी सांगितल्या त्याच्यात मी लक्ष घालणार आहे. कारण काही काही वेळेस माझ्या काही गावांचा संपर्क तुटलेला होता, हेलिकॉप्टर पाठवलं आणि तिथल्या लोकांना उचललं आणि सुरक्षित स्थळी आणलं. काही लोकांना भीती वाटते की हो दरवर्षी पावसाळ्यात हे होईल का काय, त्याचाही आम्हाला विचार करावा लागेल. त्याच्याकरता ह्या तज्ज्ञ लोकांची कमिटी करून की काय नक्की होणार आहे, हे पोचमपाडचं बॅकवॉटर आहे का आणखीन काही वेगळं आहे का, यंदा पाऊसच अति पडला त्याच्यामुळे हे घडलंय, हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. कारण तिकडं आमच्या इथं अलमट्टी धरण आहे, म्हणजे सांगली जिल्ह्याला लागून, तिकडे पंचगंगा, कोयना, कृष्णा भरभरून वाहते आणि तिकडून वाहिलं की ते पाणी पुढं तुमचं जसं पोचमपाडलं जातं तसं ते अलमट्टीला जातं आणि त्याचा बॅकवॉटर कधी कधी त्रास देतं. तसं काही झालंय का म्हणून ते इथं एक अभ्यास समिती नेमलेली आहे. याही गोष्टीचा विचार आपण सर्व सहकारी मित्रांनी केला पाहिजे आणि त्याच्यात आम्ही निश्चितपणे लक्ष घालू. आता दत्तामामा भरणेकडेच कृषी खातं दिलेलं आहे, तो एक तरुण कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामध्ये चांगलं लक्ष त्यांनी घातलेलं आहे. एवढंच मला या निमित्तानं सांगायचंय. आज या सगळ्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वरचेवर आपल्याला एकमेकाला भेटायचं, एकमेकाचे प्रश्न सोडवायचे. मी जे सांगतोय त्यामध्ये मला शिरीष भाऊ, प्रतापराव, तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, जर कुणाला काही शेतकरी तरुण चांगल्या प्रकारे शेती करणारे असतील तर माझ्याकडे पाठवून द्या. तिथं आम्ही शेतामध्ये ते दाखवतोय काय काय केलंय. त्याच्यामध्ये खोडवा, यंदा आमच्या इथला खोडवा देखील कदाचित ऐंशी नव्वद ते शंभर टन निघेल. आता तो तिथं पाहिला आहे.
त्याला अजून ऊस खोडवा जायला उशीर आहे, पण मी जे सांगतोय तुम्हाला तशा पद्धतीच्या मी गाई दाखवू शकतो, शेती दाखवू शकतो, ऊस दाखवू शकतो, फळबागा दाखवू शकतो. आम्ही कुठल्या कारखान्यात तीन हजार चारशे पन्नास रुपये भाव देतो तेही दाखवू शकतो. हे मी नुसतं वरवर मोकळ्या गप्पा मारायला उमरीमध्ये आलेलो नाही, ही वस्तुस्थिती सांगायला मी आलेलो आहे. आणि त्याच्यामुळं लोकांच्या मध्ये आर्थिक सुबत्ता तिथे येते. तशी आर्थिक सुबत्ता हेच स्वर्गीय बापूसाहेबांचं स्वप्न होतं, हे स्वर्गीय बाबासाहेब गोरठेकर साहेबांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्याच्या करता शिरीष भाऊ असतील, त्याच्या संदर्भातले आमचे कैलास भाऊ असतील आणि त्यांची सगळी टीम असेल, ते सगळेजण काम करू पाहतायत. आपण सगळेजण मिळून त्या गोष्टी करून दाखवू अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना पुढे व्यक्त करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पुढील काळात देखील मी स्पष्टपणे सांगतो, सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर चालत राहील. ही जी शिवशाहू फुले आंबेडकरांची शिकवण आहे यामध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवारात सामील झालेल्या सर्व मान्यवरांचं, पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने मनापासून स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम कष्टकरी, शेतकरी, आदिवासी, मागासवर्गीय, महिला, वंचित, दुर्बल घटकांच्या सह सर्वसामान्यांच्या सोबत राहील याची देखील मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद दादा. सर्वांनी भोजन करून जायचं.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.